हे दुहेरी मेडिकल कॉलेजचा उद्देश असताना अमरावतीमध्ये सुद्धा मेडिकल कॉलेजची निर्मिती या 14 जुलैच्या यात निर्माण दिलेली आहे.
आता याच्यामध्ये मेडिकल कॉलेजचा उल्लेख आला, पण याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचाही विषय आला, पण आपण बोलताना याच विषयावर बोलायचं असेल ना,
आणि ती मंजुरी देताना त्या जागेच्या संदर्भातला एक निर्णय होता. तो जागेच्या संदर्भातला निर्णय त्या GRमध्ये असं म्हटलं होतं की या जागेच्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री त्यावेळेसचे हे निर्णय घेतील.
याच्यावर आपण सरकारच्या बाजूने बोलू. काही काही जे प्रश्न आपले औचित्य होते, जे विशेष उल्लेख होते, जे आपण प्रश्न लावणार होतो पण महत्त्वाचे होते ते आपण याच्यात इन्क्लूड करू शकतो.
आणि ती जागा जी आज घेतलेली आहे ती जवळपास 15 ते 20 किलोमीटर शहरापासून दूर आहे. आणि त्यामुळं काय होते की आपण जर पाहिलं तर गावाच्या लागून किंवा शहरामध्ये जर दवाखाना असला तर हे सामान्य कुटुंब तिथं जाऊ शकतात. आज जी जागा निवडलेली आहे ती 13 तालुके अमरावती जिल्ह्याचे आहे. 13 तालुक्यातल्या एका तालुक्याला त्याचा उपयोग म्हणजे ती जवळ येतील, तो हॉस्पिटल किंवा ते मेडिकल कॉलेज जवळ येईल, परंतु 12 तालुक्यांना पूर्ण अमरावती शहर ओलांडून तुम्हाला तिथं त्या मेडिकल कॉलेजमध्ये जावं लागणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर आज जो काही ट्रेंड आहे शासकीय महाविद्यालयाचा जो आहे की जे कॉलेजेस चालत नाही ते चालत नाही किंवा तिथं विद्यार्थ्यांना जी OPD पाहिजे ती OPD मिळू शकत नाही, म्हणून रुग्ण आणण्याचं काम सातत्यानं वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये होत असते. जर एवढ्या दूर जर मेडिकल कॉलेज स्थापन झालं तर तिथं रुग्णाची संख्या कमी होईल आणि खऱ्या अर्थानं ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलचं एज्युकेशन घ्यायचं आहे त्यांना ती सुविधा उपलब्ध होणार नाही.
आता चार्टनुसार एकही सदस्य नाही आहे इथे चार्टनुसार.
आणि त्यावेळेसच आम्ही त्यांना सांगितलं होतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही भेटलो, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनाही भेटलो आणि त्यांना सांगितलं आहे की हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय जर आपण बदलला नाही तर भविष्यामध्ये हे काही कॉलेज रन होऊ शकणार नाही.
ते आहेत, हो, चारही आहेत, विक्रम काळे आहेत, हो हे आहेत. पण आता जर क्रमवारीनं जायचं असेल तर लाड
कारण की आपण एक मेडिकल कॉलेज ज्यावेळेस स्थापन करतो राज्य शासन तर जवळपास 600-700 कोटी रुपये त्यावर आपला खर्च होतो आणि 600-700 कोटी रुपये खर्च करून जे युनिट उभं राहते आणि ते रन झालं नाही किंवा त्या रुग्णांना किंवा त्या शहरातल्या लोकांना त्याची सुविधा उपलब्ध झाली नाही तर एवढे मोठे पैसे आपले वाया जाणार आहे.
नाही नाही, जाऊ दे ना त्यांचं, तसे झोपेतच असतात ते.
म्हणून या संदर्भात आम्ही या सदनाच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, पुन्हा तुमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा त्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब असतील की याच्यासाठी एक कमिटी स्थापन करून पुन्हा एकदा जागेची पाहणी करावी आणि जागेची पाहणी करून खऱ्या अर्थानं जर ती जागा जर व्यवस्थित असेल आत्ता दिलेली तर आमचं काही म्हणणं नाही, परंतु काय होऊन राहिलं की एवढे मोठे हॉस्पिटल आपण उभे करतो 700-700 कोटी रुपये आणि एखादा आमदार ते माझ्या मतदारसंघात असलं पाहिजे म्हणून जर ते तू दूर घेऊन जात असेल तर एवढ्या मोठ्या मेडिकल फॅसिलिटी त्या वाया जातील. म्हणून याचं पुनश्च आमची विनंती आहे राज्य शासनाला की ही मेडिकलची जागेसाठी उच्चस्तरीय कमिटी निर्माण करावी त्यांनी जागेची पाहणी करावी आणि जागेची पाहणी, कारण की आम्ही जी जागा सुचवली होती ती शहरापासून आणि 12 तालुक्याला बायपासनी डायरेक्ट त्या मेडिकल कॉलेजमध्ये येऊ शकतील आणि शहरातून जास्तीत जास्त 2 किलोमीटर 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये हे मेडिकल कॉलेज निर्माण होऊ शकतं. कृषी विद्यापीठाची जागा आहे, त्याला त्या कृषी विद्यापीठाच्या जागेला जवळपास 75 हेक्टरची जागा आहे. त्या 75 हेक्टरपैकी 25, 30, 40 हेक्टर जी जागा आपल्याला लागेल ती जागा घेऊन खऱ्या अर्थानं तिथं मेडिकल कॉलेज स्थापन झालं तर एक चांगल्या पद्धतीचं मेडिकल कॉलेज अमरावतीमध्ये उभं राहील.
नियमित बैठकीत, नियमित बैठकीत घेऊ, नियमित बैठक.
या संदर्भात मी या सभागृहाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री आणि